हे तर वाघाचा डारकाळी रे. हे बघ ऐ
अयो.
हो गुरु दादा, हे घरचं खाऊन खाऊन लय कंटाळा आलाय.
काय रे?
म्हणलं हॉटेलला जावा, पण ते हॉटेलचं किती लय तेलकट असतं, ते सुद्धा खाऊन कंटाळा येतोय. घरचं जेवण जाईना आणि भूकही लागाना.
आईला कारण मला बी तसं झालं रे. घरचं खाऊन खाऊन मला बी कंटाळा आलाय. आणि ते हॉटेलचं खायचं म्हणलं ते काय एवढं चांगलं नसते. ते मोकार तेल काट बिल काट, ते तसलं तेल असतंय त्यांचं काळं भंगार. ते नेमकं तेल आहे का ऑइल आहे तेच कळत नाही.
काय करे, आणि घरी बसून बसून भूक सुद्धा लागत नाही.
हा ना राव.
असं नवीन काहीतरी पाहिलं.
नवीन काय करायचं म्हणतो तू?
आता लावा ना तुमचं डोकं, नाही तिथं बरं तुमचं डोकं चालतं. आता लावा काहीतरी आयडिया बिड्या काढा, तसं तुमच्या डोक्यात लय आयडिया असतात.
आयडिया चालन. आपण काय करू माहितीये का?
हा,
वनभोजन करू मस्त रानात जाऊन.
वनभोजन आयला जमतंय की मग, नंबर एक आयडिया आहे.
हा, पण कुठं करायचं?
कुठे? अहो तुमचा चिक्कूचा बाग नाही का, तिथं करू. वनभोजनला गेल्यावर त्या चिक्कूच्या बागात निसर्गाच्या वातावरणात जेवण मला दणकून जाईन.
चालन, ठीक आहे, आपण वनभोजन करू.
हा.
पण हा,
गुरुदादा, पण वनभोजन करायचं, पण त्याच्यात आयटम काय असेल?
अरे हा, मेनू तर महत्वाचा आहे ना.
आ
ए करण्या, मेनू बी ठरला.
हा
हे बघ, कालच आमच्या घरच्याने ना इडलीचं पीठ आहे ना भिजायला टाकलंय.
काय? हाय ना,
मस्त आपण काय करू, गरम गरम इडल्या काढू एक कुकरभर आणि त्याच्यासोबत मस्त सांबर करू, परत खोबऱ्याची चटणी करू.
हा खोबऱ्याची आयला जमते की
मस्त गरम गरम इडल्या, सांबर आणि खोबऱ्याची चटणी.
खोबऱ्याची चटणी दी घरात मस्तपैकी चटायाची आरण बीर नेऊ चांगलं जेवायचं, तिथंच ताणून टाकायची.
हा मस्त आहे ना. हा हा, मस्त गार सावलीला मजा येईल.
जमते मग, चला तयारी लागू, चला.
चालतंय, चल मग. काय रे?
गुरुदादा सगळं घेतलंय का?
अरे घेतलंय बाबा सगळं. हे बघ, इडल्या घेतल्यात, इडल्या खायला प्लेट घेतली, सांबर घेतले, चटणी घेतली, कांदा लिंबू पण घेतलाय.
कांदा लिंबू आयला बघा, मी घरून चटई आली आणि येता येता काय माहिती का, ते राजवाडीकडे नाही का, ती चालली ऊसाला पान धरायला, आणि त्याने बाटली पडून ठेवली होती काट्यावर, आणली पळून.
हा. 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 ए यार, पण ती बाटली बघितली का कशाने भरून ठेवली होती काय?
अहो पाण्याने गार गार पाणी बघा हात लावून.
अरे हा, चालतंय चल.
चला
ए अरे कुठे निघाले? चटई बिटई पाण्याची बाटली, काय प्लॅन आहे?
वनभोजन करायला.
वनभोजन करायला?
हा
होय, भारीच की. मी पण घरी जेवायलाच चालले होते आता. येऊ का तुमच्यासोबत?
चालतंय, चल की मग.
चालतंय ना?
हा,
पण पुरण का? मी डबा नाही आणला अरे.
तू का लोट घेती? माझी जान आहे, तू करते ऍडजस्ट.
हा
अगं म्हणजे आम्ही भरपूर घेतलं, कुकर भर इडल्या घेतल्या, तुझ्या एकटीला ऍडजस्ट करतो आम्ही.
होईल ना ऍडजस्ट?
हा, चालते चल.
हा चालतंय, चला मग येते. लय दिवस झाले तसं काही.
ए थांबा थांबा, ए.
ए काय
काय?
तू कुठं मोकळी चालली? हे धर का हातात.
हा घेते की मग बाटली.
धर पण.
आयला सग.
बरं हा
हा चल.
हा, चला.
चला.
हे करण्या, हे बघ इथं मस्त दाट चिक्कूची सावली आहे.
हा हा
इथं इथं चटे टाक.
चालतंय गुरुदादा,
हा टाक चटई.
हा.
पागले हिरवी गाडी पण.
अरे बाग कोणाची करण्या?
हा, धरा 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 धरा.
घ्या पाण्यात घ्या, पाण्यात घ्या थोडं. हा, बसा बसा.
बसा.
चला लवकर पाटाक दिशी.
भुका लागल्यात ना?
हा येऊ द्या प्लेट येऊ द्या.
हा
हे घे.
जरा बोल जरा.
दे.
दे चल दे चल दे चल दे चल.
हे थांबा,
काय
मग कसला आवाज आला? हाय का, हाय का, परत आला.
ट्रॅक्टरचा आवाज येतोय
ट्रॅक्टरचा नाहीये, नीट ऐक लक्ष देऊन.
मग?
ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर ते काय ट्रॅक्टर गेला.
हा
ट्रॅक्टर असेल ट्रॅक्टरचा.
चला.
ए हे बघ परत आला. हाय.
आयला करण्या, हे तर वाघाचा डारकाळी रे.
हा
हे बघ ऐक
अयो
ओ दादा वाघ कस काय डूर डूर टाटू टाटू नाही करीत, डार काय पुढे जाऊ.
कशी मग
हे वाघ नाही मला वाटते दुसरंच काहीतरी.
हे
शाळेला चल बरं जरा बघू.
चला
आवाज तर येतोय,
तुम्ही इकडे जावा, मी इकडे जातो पाठीमागं.
जरा वेगळाच वाघ दिसतोय, बघूच.
गोळा दिसला का?
नाही रे दिसा ना, तुला दिसला का?
थांबा इकडे बघतो.
हाय का काही?
ओ गोळा दादा वाघ गावला.
कुठे
का गावला?
बघा
वाघ?
अरे कर ना, सोड की. ए,
ए कुठे वाघ बंड्या? ए करण्या,
हे काय
हे तर भांडे आहे.
अरे करण्या बंडे यो.
हेच काय तुला डार डूर डूर.
हे
मला जाऊ द्या बाबा.
ए थांब थांब थांब, तरी तरी म्हणतोय माझ्या चिक्कूच्या बागेत घाण कोण करतय? थांब थांब
अहो गोळ दादा याच्याने फेली होती.
थांब, अरे बघ ना ते. हा तू तुला तुला काय, अरे बंड्या तुला काय अक्कल बिक्कल काय?
अरे
अरे तू अरे खुशाल माझ्या चक्कूच्या बागेत घाण करतोय राव.
हाणू नका ना. मला मला इथं
हा तुला काय कळतंय का नाही?
अरे आम्ही इथं वन मोजर आलोय लागा राव.
नाहीतर काय.
मग करा की वनभोजन तुम्ही, मी कुठे अडविले तुम्हाला?
हा
अरे तू अशा डारकाळ्या फोडल्यावर आम्ही कसं करायचं वनभोजन?
आम्हाला एकतर घरी जात नाही म्हणून आम्ही रानात आलो आणि ते अशा डारकामुळे आम्हाला जाईन का तरी लागा.
जाऊ द्या मला, मी जातो माझं माझं मी.
जा बाबा एकदा.
अरे पळ.
बरे बसा, गेला तो भांडे.
चला
हे गोळ्या नको बाबा, आता नको इथं जेवायचं.
मग आता कुठं जायचं मग?
एक काम करू, नानाची चिंच आहे ना तिथं गडद सावली एकदम दाट, तिथं जाऊ.
मग चालतंय चला मग.
चला पटकन,
यायला मग
आता मूडच गेला इथं खायचा.
चला पटापटा.
चला.
हे बघ कसं मोठं झाड आहे चिंचेचं आणि सावली पण दाट आहे मस्त.
हो
टाकायची इथं
टाका टाका टाका,
टाक आता, टाकली टाकायची नाही
बसा.
घ्या पटापटा पटापटा घ्या.
बसा बसा. हा
हा
हे गोळ दादा धर पटक्यास दे चल लवकर.
हा
हा
अरे वा, जेवणाचा कार्यक्रम दिसतोय. चालू द्या चालू द्या, येतो.
अय तू काय करतो इकडे?
काय काय इथं बसलो होतो मोकळा व्हायला.
मग
अरे नेहमीची जागा आहे आपली, कायम येतो आपण इथं.
तरी म्हणत होते मी वास कुठून येतोय.
काय रे, चालू द्या ना तुमचं.
काय तू इथं बसायची जागा आहे का? काय माणूस आहे.
गोळू दादा उठा इथून, उठा आता, उठा, चला दुसरीकडे.
अरे दुसऱ्या जरा जरा बघायचं ना आजूबाजूला.
खा ना. अरे तुम्ही आलं म्हणून लवकर उरकलं मी, नाही तर मी काय उरकितोय लवकर.
ए यार,
याच्या कुठे जायला लागता, चला आपलं.
अरे या भावकीला काय डोकं बिकं आहे का नाही रे तुम्हाला? कुठं जाव कुठं नाही. तुम्हाला काय ग्रामपंचायतीने संडास बाथरूम बांधून दिले नाही का? तिकडे जायचं सोडून खुशाल कोणाच्या बियाच्या रानात बस त्याच्या रानात बस करत असता.
मोकळी हवेची मजा वेगळी असते म्हणजे तुला नाही
ओ गोळू दादा,
तुम्हाला तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही रे भावकीला?
काय ना, जाऊ दे. हा? काय
हा खुशाला असे उघड्यावर घाण करता कुठे बी.
नाहीतर काय.
हा
अरे तुम्ही चला, तुम्ही चला पुढे.
अरे पण माझी कायमची जागा आहे, तुम्ही जागा चुकली असताना जावा काय ना परत.
चला बाबा.
गोळू दादा हे बघा इथं लय गार सावली आहे.
हा
कडे अक्का उशी, गरम जेवण गार व्हायचे, आत पटकेच जेवण घेऊ.
हा हा चालेल. ए टाका चटई, चला.
चला पटकेच, चला घ्या पटकेच बसून. हे लवकर प्लेट चल.
आईला आवाज कुठून येतोय रे?
आवाज आईला थांबा, मी बघतो गोळू दादा, तुम्ही वाडा चालू करा तुम्ही.
कोण आहे रे करणे?
इकडे
अरे काय, अरे अरे काय रे करण्यार, काय
बाहेर चल. गोळू दादा हे बघा हे भांडे.
काय रे काय?
ए बांड्या, अरे तुला हीच जागा भेटली का?
तुम्ही मला तिकडून हुसकून दिलं, मग मी आलो इकडं.
अरे बांड्या, आमचं गरम आणलेलं जेवण गार व्हायला लागलं रे.
बरं एक काम करा, तुम्ही काय करा, गरम गरम जेवून घ्या. तुमचं जेवण झालं की मग मला सांगा, मग मी जातो बसायला.
अरे पण तुला दुसरी जागा भेटली नाही का?
आपण माझा ऊस आहे ना. हा
तुझा ऊस असला म्हणून काय झालं? मग आम्ही काय इथं बसायचं नाही का?
अरे पण माझा ऊस आहे ना, ते तुझी चिकूची बाग आहे काही आयला, म्हणजे माझ्यावर टापरायला का माझ्या ऊसापाशी येऊन?
ए बाबा आता नको इथं जेवायला. हे भांड्या इथं मागं घाण करणार, आपण तिथं बसायचं होय जेवायला.
मग कुठे जायचं आम्ही बसायला सांग बरं?
ग्रामपंचायतीने बांधून दिले तिथं जा की. आला सांगायला मोठा.
अरे वा. बसा जेवायला आता, जाऊ द्या, घ्या गरम गरम जेवण.
हा तू अशी घाण कर आणि आम्हाला बसव इथं जेवायला.
चला आपलं.
चला.
अरे पण बसा ना जेवायला. काय आणलं तो जेवायला? ए,
इडली न सांबर.
इडली सांबार, बसा ना. माझा तुझं मायावर टाकायला.
चला, लय भूक लागली आता, टाका बरं इथं चटई.
इथं बरं चला.
हा हा, जरा
ए, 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 गावकरी, अरे काय चालली झोप इकडे?
काय म्हणजे वन भोजनाला आलो इकडं.
वनभोजनाला या डीपी खाली
हा. अहो वायरमेन, अख्ख्या गावामध्ये एवढी एकच सेफ जागा दिसती मला, नाही तर बाकी सगळीकडे लोकांनी घाण करून ठेवली.
सेफ जागा म्हणते का?
हा.
अरे एखादा खांबळा एखादी वायर अंगावर जर पडली ना, जासाल ना करपवून आणि मला लावसाल धक्क्याला तुम्ही बरोबर. वनभोजन करायची ही काय जागा आहे रे? हा काय करण्या?
लवकर आटपत, लवकर खाल्लं की लगेच नाही.
लवकर नाही आणि खांबा तोडत पडला तर काय करणार मग? काय झाला अपघात तर काय करणार? काय करणार?
डीपी चालू आहे पण ती.
ते काय सांगू नको, हे चटई उचला आणि तुमचा ना काय दुसरीकडे जाऊ. मी तुमचा फोटो काढेल आणि साहेबाकडे दाखवून दे मी.
नको नको.
बरोबर, नको नको, जातो जातो.
चल निघा लवकर इथनं, हा.
हे गोळ्या करण्या, हे घ्या बाबा तुमचा डबा. मला काही यायचं नाही तुमच्यासोबत वनभोजनाला. इथं पार दुपारची संध्याकाळ होत आली तरी अजून जेवण झालं नाही. मला भूक बी लागली आणि मला परत रानात यायचे काम करायला. तुमचं तुम्ही करा वनभोजन, माझं मी जाते घरी जेवायला, मला नाही यायचं.
म्हणजे आईला आपल्या गावातले लोक आहे ना लय बेकार राव. कारण आपण काय करू माहितीये का, आजच्या दिवस घरीच जेऊ आणि आहे ना लोकांकडे उद्या बघू. चल बरं.
चालतंय, चला मग.
अहो नाही नाही, धन्यवाद धन्यवाद. करू पार्टी तुम्हाला पण करू. चालतंय, ठीक आहे, ठेवू का?
हो सरपंच थांबा, ते गावातल्या लोकांना काहीतरी समजून सांगा जरा.
ओके. काय रे गोळ्या, आता काय केलं कोणत्या लोकांनी तुला?
अहो ती भावकी ते नुसते घाण करती राव, जिथं नाही तिथं घाण करती राव.
आता बावकीने काय केलं तुला?
अहो म्हणलं रानामध्ये जावा आणि वनभोजन करावा.
मग आता ती काय तुला ताटात येऊन बसली का?
अहो ताटात येऊन नाही बसली, पण तिथं काय घाण करायची गरज आहे का माझ्या चक्कूच्या बागेत?
मग?
हा, मी तिथं माझ्या चक्कूच्या बागेत आहे ना वनभोजनासाठी गेलतो, ती भावकी तिथं घाण करीती ते भांड्या.
हा ते हाय आता त्या भांड्याला कवर समजून सांगावा.
मग सांगा ना त्यांना, ते दुसऱ्या बी तसलंच, त्यांनी बी कुठं तरी ते घाण करताय तिथं मोका वावरामध्ये.
त्याने काय केलं? अरे पण मला सांग, घरी जेवायचं ना, तुला काय रानात काय जायची गरज होती का?
वनभोजन घरी करतात का सरपंच?
अरे हा, वनभोजनला गेलता नाही का तू?
काय राव. बरं ते गावमध्ये गुड मॉर्निंग पथक आहे ना, त्याचे ना कठोरपणे अंमलबजावणी करा, नाही तर मग आहे ना मी घाण करीन.
अरे त्या गुड मॉर्निंग पथकनी कवर तुमच्यावर लक्ष द्यावा. 10-12 वर्ष झाले तेच चाललंय ना. अरे सरकारी योजनेतून तुम्हाला टॉयलेट बांधून दिल्या, तिकडे जायचं, लोकांना सांगून कळत नाही.
मग त्या लोकांना सांगा ना, तुम्ही आम्हाला कशाला सांगताय? हे बघा सरपंच, तुम्हाला सांगतो, मी जर घाण करायला लागलो ना तर मग मी बघा कुठं कुठं घाण करीन ते.
अरे मग
हा
आता मला सांग, मला तू एक सांग गोळ्या, तुझ्यासारखा हुशार माणूस गावात आहे का कोणी? किती हुशार आहे तू. आता ती लोक जशी करतात तसं तू जर केलं तर तू त्यांच्यासारखा झाला ना.
मग तुम्ही त्यांना समजून सांगा काहीतरी.
मग तू काय असं लोकांसारखं करणार का घाण बाहेर जाऊन?
नाही करणार.
हा, मग हुशार माणूस आहे राव तू. हा.
पण ते सांगा समजून ते भाऊ केलं तेवढं. हा नाही.
हा, मी आहे ना त्यांना समजून सांगतो. हा.
हा.
चालतंय, ठीक आहे. लय ताण ताण नको करू. जेवला का नाही?
नाही जेवलो मी.
बरं, जा घरी जाऊन जेवण करा.
चल करणे.
हं?
तेवढं सांगा फक्त सरपंच.
हा, सांगतो सांगतो.